Shivdi Nhava Sheva या सिलिंगचं उद्घाटन पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते होत आहे आणि त्यामुळे सुरक्षा व्यवस्था देखील चोख आहे. सिलिंगवरती तीनही पक्षांचे झेंडे झळकत आहे. शक्ती प्रदर्शन करायचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय आणि त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांनी, आपण बघूयात.
पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते आज शिवडी न्हावाशेवा या ब्रिजचं उद्घाटन होतंय. अटल सेतू त्याला नाव देण्यात आलेलं आहे आणि आपण त्या ब्रिजच्या बाजूने ज्या ठिकाणी हे उद्घाटन होणार आहे त्या ब्रिजच्या बाजूने आहोत. या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी जो ब्रिज आहे तो जवळपास 22 किलोमीटरचा आहे आणि त्यामध्ये 5 किलोमीटरचा ब्रिज आहे तो जमिनीवरती आहे, तर उरलेला जो ब्रिज आहे तो पाण्यावरती म्हणजे समुद्रात आहे आणि त्यामुळे नवी मुंबई ते मुंबईचं जे अंतर आहे ते कमी होणार आहे. बघू शकता की ज्या ब्रिजवरती तिन्ही पक्षाच्या नेत्यांचे जे फोटो आहेत, त्याचबरोबर तिन्ही पक्षांचे झेंडे जे आहेत ते लावलेले पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये शिवसेना शिंदे गट असेल, भाजप असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे झेंडेसुद्धा दिसत आहेत. आणि या ब्रिजचा पूर्ण जो प्रवास आहे ते मोदी करून त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये वेगवेगळ्या ज्या कामांचं लोकार्पण जे आहे ते केलं जाणार आहे. अवघ्या काही वेळामध्ये तो जो कार्यक्रम आहे तो होणार आहे. त्यामुळे nashikनंतर या पुलाचं जे आहे ते उद्घाटन केलं जाणार आहे. अटल सेतू असं जे नाव आहे ते त्याला देण्यात आलेलं आहे आणि आजपासून हा जो ब्रिज आहे मुंबई शिवडी न्हावाशेवा अशा पद्धतीचा हा ब्रिज, त्याचं लोकार्पण आज केलं जाणार आहे. कॅमेरामन नितीन बोडारेसह सुनील काळे, साम मराठी, मुंबई.
तर अटल सागरी सेतूचे वैशिष्ट्य आपण जाणून घेतोय. मुंबईसाठी गेम चेंजर प्रकल्प हा आहे. शिवडी ते न्हावाशेवा असा हा सागरी पूल आहे. मुंबई ते नवी मुंबई 2 तासांचा प्रवास अगदी 20च मिनिटांमध्ये या सेतूमधून होणार आहे. मुंबई ते नवी मुंबई, नवी मुंबई विमानतळ वाहतूक सुलभ होणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस आणि मुंबई गोवा महामार्गावरती लवकर पोहोचता येईल. जगातील सर्वात मोठा हा सागरी सेतू आहे. 16.5 किलोमीटर पाण्यावर तर 5.5 किलोमीटर जमिनीवरती हा सेतू आहे. सागरी सेतूवर ताशी 100 किलोमीटर वेगानं वाहनं धावणार आहेत. अटल सागरी सेतूवर दिवसाला अंदाजे 70,000 वाहनं धावतील. 100 वर्षांपर्यंत अटल सागरी सेतू सुस्थितीत राहणार असं वारंवार सांगितलं जात आहे आणि ही वैशिष्ट्य आपण या सीलिंगची पाहतोय.